हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला खूप खुश दिसत असेन, कारण की आज खूप दिवसानंतर मी आणि विपुल चाललो आहे अलिबागला. जाताना आम्हाला खूप ट्रॅफिक लागलं, पण मजा आली. खूप दिवसानंतर आम्ही संध्याकाळचे असे बाहेर गेलेलो. बाहेर म्हणजे अलिबागमध्येच गेलो होतो. अलिबागमध्ये गेलो, तिथे थोडंसं विपुलचं काम होतं, ते आम्ही की पहिले केलं आणि नंतर मग गेलो बीचवर. अलिबाग बीचला जातानाच हे लागतं महावीर चौक, स्टँडच्या जवळच आहे हे. तिथून नंतर आम्ही गेलो, पहिले पेटपूजा केली. प्रसाद भेळपुरी सेंटर आहे, तिथे पहिले आम्ही भेळपुरी, शेवपुरी, पाणीपुरी वगैरे खाल्लं आणि मग नंतर गेलो बीचवर. बीचवर तशी खूप गर्दी होती, कारण की काल कसं फर्स्ट डे होता, सुट्टी वगैरे होती त्याच्यामुळे. नंतर मग बीचवर फिरत फिरत इकडे तिकडे गेलो. त्याच्यानंतर इथे पाहिली लहान मुलांची इथे खूप खेळणी वगैरे होती. नंतर खाल्ली मटका कुल्फी, खूप टेस्टी होती. तुम्ही अलिबागला आलात तर नक्की ट्राय करा. हे आहे जुन्या काळातील एकदम रणगाडा. त्याच्यानंतर मग आम्ही निघालो घरी जायला. तिथून निघालो आणि मग मी जाणार होते माझ्या काकांच्या घरी. तिथे आमचा होता छोटासा भार्गवसाठी केलेला पोपटीचा बेत. इथे भार्गव त्याच्या काकाला मदत करत होता आणि नंतर मग तो मांजरींसोबत खेळत होता. मांजरीला काही त्याच्याजवळ जायचं नव्हतं, पण तरीसुद्धा तो नुसता तिला त्रास देत होता. ही बघा कशी मनीमाऊ बघती आहे आपल्याकडे. नंतर मग सगळी तयारी केल्यानंतर भार्गवने व्यवस्थित पोपटीला आग लावली आणि मग हे थोडंसं मी जाळण्याचा प्रयत्न केला आणि मग आमची अशी सक्सेसफुल छोटीशी अनप्लॅन अशी पोपटी पार्टी सक्सेस झालेली आहे. इथे भार्गव व्हिडिओमध्ये येण्यासाठी इकडून तिकडून इकडून तिकडून धावत होता आणि मग नंतर फायनली आमची पोपटी तयार झालेली. खूप हसतंय, खूप हसतंय. Thank you for watching.